नमस्कार.
नमस्कार.
आज आपण सलगरे भागात गाई बघायला आल्यानंतर सलगरपासून जाडरावाडी 3 किलोमीटर, जाडरावाडीपासून विष्णुवाडी 3 किलोमीटर व तिथून मदबावी 1 किलोमीटर. मदबावीला जात असताना रोडच्या कडेलाच एक नवीन बंगला आहे, लाल घरांचा मोठा गोट आहे दोन. तिथे <clears throat> जवळजवळ 30-40 गायी आहेत खिल्लार. तर या मालकांची आपण मुलाखत घेण्यासाठी इथं आलो आहे. मालक, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
आप्पासाहेब रामा माळी.
गाव?
मदबावी.
तालुका?
अथणी.
जिल्हा?
बेळगाव.
किती वर्षापासून आपण गायी सांभाळता?
आम्ही पूर्वापासून आहे.
पूर्वीपासून वडिलोपार्जित वर्षानुवर्ष सांभाळता. आता आपल्याकडे गायी लहान मोठ्या एकूण किती आहेत?
आता एक 60पर्यंत असेल की.
60पर्यंत आहेत. गायींना तुम्ही कुठून वळू भरून आणता?
ते पहिल्यापासून आम्ही एका 10-12 वर्ष झाला आणत होता. आणि आता लिंबोळकर राजापासून आणले या.
राजू निंबाळकर यांच्याकडून वळूच घेतलाय गायी, घरच्या घरी गायींना भरवायला बाहेर जावं लागत होतं म्हणून.
बाहेर आणि येत नाही आम्ही.
ठीक आहे. किती महिन्याचे झाल्यानंतर आपण खोंड कालवड विकता?
आम्ही 9, 9, 10, 11पर्यंत.
9, 10, 11 महिन्याचे झाल्यानंतर विकता.
हां.
साधारणतः कालवड खोंड कितीपर्यंत जाते आपलं?
आपला 1 लाखापर्यंत जातं किंवा चांगला असलेला.
खोंड?
खोंड.
आणि कालवड?
कालवाडा 30-35.
30-35पर्यंत जाते. सगळे आपण घरीच विकता का कुठल्या बाजारला, यात्रेला नेता?
नाही नाही, इथनं येऊन ते वडलीकडनं महाराष्ट्राला नेत येऊ.
सगळे घरूनच घेऊन जातात.
आम्ही बाजार तिकडे इकडे जात नाही. चांगला असताना वासरू आणि सगळं.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
ओके. पडतो ना. त्याचा वडील कोणाचा होता? हम्म, हम्म, हम्म.
पाहू शकता, मदबावी माळी यांचा गायींचा कळप आहे. सलगरे खिल्लांचा गायींचा जसा कळप आहे तसा 60-65 गायींचा आहे, एकट्या मालकांचा कळप आहे. पाहू शकता किती गायी आहेत. खूप मोठ्या प्रमाणात सुंदर देखण्या गायी आहेत. नमस्कार मालक.
नमस्कार.
किती गाय आहेत एकूण?
आपली जवळ 40 आहे ना.
आता किती गाब आहेत, किती गेलेले आहेत?
गया 10-12 गया येली आता. खोंड 14 आहेत आता, 10-12.
आम्हाला थोडी माहिती सांगता का?
गयाची होय?
हम्म?
जरा पैसे आणतो जमा जरा एक.
पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. सलगरे खिल्लार गायीप्रमाणेच गायी आहेत, पाहू शकता.
तुमच्यात आता एवढं शिकतो हे चालतं काय आमच्या सगळं हे सांगितलं.
पकडू देतो तुम्हाला एसटीला पकडू देतो.
जाऊन देता की
मला देत नव्हतं.
आमच्यात काय करता ते काय आला तर 10 गाया काढ नाही मग. ಸರಿ ನಾಟಕ ಸರಿ ಸರಿ ನಾಟಕ.
ही गाय गाब आहे का वेली आता?
कुठली?
ही समोरची.
ती सोमवारी.
हम्म?
आता गाबा आहे ना.
कुठल्या ओळपासून गाव आहे?
आता पिंटू माळी.
पिंटू माळे यांच्या कोणत्या?
ती काळा मोर भांड्याची.
बंड्यापासून.
हा, आता एक 7 महिने गाबा ना.
किती महिन्याची गाव आहे? 7 महिन्याची.
7 महिने.
ही अलीकडची?
ती येली आहे ना ती.
वेली कुठल्या ओळपासून खोंड झाला हिला?
ते निंबळकर आजोमामा बसना येलेले पाड्या आहे त्याला, ती कोसा बैल आणलो होती, बैलाची वासर झाली.
म्हणजे तुमच्या घरी जो कोसा आहे?
हा, घरी कोसा आहे.
त्या घरच्या कोशा वळूपासून हिला खोंड झालाय आता.
हा, पाड्या आहे मामा तिला.
कालवड आहे.
हा, कालवडी.
आणि ह्या गायला?
ती गायला ती बी येली आणि एक 2-3 महिना गाबा आहे ना ते.
वेली कुठल्या वळूपासून वेली आता ही?
ती उमराई बैलाची वासर आहे ना ती.
उमराणी?
हा, उमराई सोन्याची.
कोणती उमराणी?
ते उमराई सोन्याची बैलाची.
जत उमराणी.
हा, जत उमराई.
सोन्याची कालवड आहे आता हिला.
हा, ती कालवड आहे.
ही समोरची कालवड आहे.
होय, होय.
आणि आता गाब कुठल्या वळूपासून आहे?
आता ते पिंटू माळीची बैल आहे.
पिंटू माळीच्या कुठल्या बैलाकडून ही गाब आहे आता?
ते गजाची बैल आहे.
गजापासून गाब आहे. किती महिन्याची?
हा, हा.
किती महिन्याची गाब आहे गजापासून ही?
आता एक 3 महिने गाब आहे ना ती.
3 महिन्याची गाब आहे.
आणि ही हरणी गोल्डन कलरची?
ती ती येली ना, ती वेली.
वेली.
हा, येली.
कुठल्या वळूपासून वेली?
ते निंबळकर राजू मामाची काळा मोर ती
राजू निंबाळकर यांचा काळा मोरा.
काळा मोर.
काय झालं हिला आता?
कालवडायचा.
कालवड आहे.
हा, हरणी कलर.
किती वेळ त्याला वेली आता?
आता दोनदा येली कालवणा.
दुसऱ्या वेताला वेली.
काय
हरण्या कलर कालवड आहे.
हा, हरणी कलर. हा, तिथं आहे बघ. ती बारकी.
ही हरणी कालवड आहे.
ते राजू मामा.
राजू निंबाळकर यांच्या खोंडापासून.
हा.
खोंड आहे.
हा, कोंडा.
कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
ते निंबळकर राजू माझे.
राजू निंबाळकर यांच्या वळूचा खोंड आहे ह्या गायला. आता किती वेळ त्याला वेली आता ही?
आता तीनदा येली
तिसऱ्यांदा वेली. आणि ही गाय कुठल्या वळूची होती?
ते निंबळकर राजू माझे काळा निकळ काळा बैल आहे, ती बैल घ्यायची.
म्हणजे राजू निंबाळकर यांच्याकडे एकदम कपिला काळा खिल्लार होता.
हा, ती बैल.
त्याची कालवड आहे.
हा, ती कालवड आहे.
हिची आई कोणती?
ते तिथं आहे बघ, ती काळी, ती राय बघ, ती गाई.
ही तिची आहे.
हा, ती आहे.
दत्तात्रय कोंडले यांच्या गुरातली आहे.
हा, हा, ती गुरात नाही.
त्यांच्या गुरातली गाय.
हा,
आता ही गाब आहे का वेली?
ए, येली ना कधी डपळी खोंड आहे.
विले.
हा, ती खोंड आहे.
कोणता हे का ती?
हा, ती डपळा डपळा काळा मोठा डपळा.
ही डापळा काळा मोरा खोंड आहे.
हा, खोंड आहे.
कुठल्या वळूपासून हा खोंड झालाय?
ते ती बैल ते तिची आहे पिंटू माळी.
पिंटू माळे यांचा.
हा, बंडे.
बंडीचे आहे.
हा, बंडे.
डबळा कलर आहे.
ती काय येली ना, ती गाभ आहे.
वेली. हिला खाली काय आहे आता?
आता एक खोंड आहे ना तिला काळा मोरी.
खोंड आहे.
हा, खोंड आहे.
हा लंपी झालेला काळा मोरा.
हा, लंपी.
कुठल्या वळूचा खोंड आहे ही?
ते का 8-9 महिन्याची खोंड आहे ना ती.
कुठल्या वळूपासूनचा खोंड?
ते खंडरोज येतात नुकनावर.
खंडेराजुरी.
हा, खंडरोज.
शीतल रुपनवर यांच्या वळूचा खोंड आहे. आणि आता कुठल्या वळूपासून 8 महिन्याची गाभ आहे?
ते गाव म्हणजे निंबळकर राजू मामा पहिले.
राजू निंबाळकर यांच्या काळा मोरा.
हा, काळा मोरा.
काळ्या मोऱ्यापासून गाभ आहे.
हा, गाव.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
ते गजू ते बंड. हा, नागोकडे पाहिजे.
गजेची आहे.
हा, गजे.
हिची आई कोणती?
ती आई पांढरी आहे. ती मोरा आहे बघा, ती मोरा.
मोर आहे.
हा, ती आता तिच्या
हिच्यावर परत वेली.
हा, तिच्यावर आणि येली.
ही गाय. आणि तिला खोंड झालाय का आता?
हा, ती खोंड.
कुठल्या वळूपासून खोंड झाला हिला?
ते आपल्या घरात एक आहे ती बैल.
घरातला जत जत साईडनं राजू निंबाळकर यांच्याकडून घेतलेला, जत साईडनं आणलेला.
हा हा ती
ही गाय?
ते ती आता आता येली, तिची कालवड आहे काळी.
आता वेली.
हा, येली.
कुठल्या वळूपासून वेली?
ते कोणतं ते तिच्या बैलाची आहे, ते पिंटू माळीची बैल.
पिंटू माळे यांच्या बंडेचे.
बंडे. हा, बंडे.
कोणती कालवड आहे ती?
ती काळ काळ ती.
ठीक आहे. हे समोरचं मोर.
ही कोशी मोरी कालवड आहे. ही मायलेकी.
हा, ते गाडग्या गुरातनं उला आहे सगळी ती गुराची. गाडग्या गुरात.
घाडगे.
हा, गाडग्या
यांच्या कळपातलं आहे.
हा, ती
गाडगे कुठल्या गावचे?
सलगर.
सलगरचे. काय नाव गाडग्यांचं? आणि ही कालवड कुठल्या गायची आहे?
ती कुठली ती पांढरी?
हां,
ती कल्याण गायची.
कल्याणी.
हा, कल्याण.
कोणती कल्याण गाय? आणि हिचा वडील कुठला?
ती वडील आपल्या घरात आहे ती बाहेर.
घरात आहे. जत जत खाणीत नाही. पकडा ही
पिंटू माळी पहिले.
पिंटू माळीच्या गजांचा आहे.
हा, गाजीचा. ती पहिल्यावर येईल.
बैलावर नाक वाकडं गेलंय. आणि ही गाय कुठल्या ओळखची आहे? किती वेळ आलं वेली आता ही?
आता पहिल्यावर येईल. पहिल्यावर येईल.
पहिलं वेली. विजू निकम यांच्या खंडातले का? विजू निकम यांच्या.
नाही नाही, ते बैल राखलो ते विजू निकम खोंड आता पाय मोडल्यावरती इकला. ते गुरातनं बैल वासर झाली ती.
विजू निकम यांच्या वळूचं कालवड होती.
हा.
पाहू शकता किती मोठा कळप आहे. सुंदर निरोगी तंदुरुस्त गाय आहे. तब्येतीने एकदम निरोगी आणि चांगलं माप आहे. तब्येत चांगली सांभाळली सगळ्याच जनावरांची. 60-65 जनावर असून सगळ्याच जनावरांची तब्येत एकदम निरोगी तंदुरुस्त आहे. खाण्यापिण्याला म्हणजे जबरदस्त जपतेत. काय आहे खाली आता हिला? कालवड. कुठल्या वळूपासून? पिंटू माळे यांच्या बैलाचे. कोणती कालवड आहे? ही कालवड आहे. पाहू शकता काळविटासारखा कलर आहे, कालवड आहे. ही गाब आहे का वेली?
येली ना ती दुसऱ्यांदा येली.
दुसऱ्यांदा वेली. काय झालंय तिला?
ते कालवड आहे ना त्याला.
कालवड कोणापासून, कुठल्या ओळपासून?
आपल्या घरात एक आहे पांढरा, ती बैलाची.
घरात जी घेतलाय राजू निंबाळकर यांच्याकडून जत भागातील, त्याच्यापासून कालवड आहे.
कालवड आहे ना.
कालवड आहे आता खाली.
किती वेळ त्याला वेली आता ही?
आता तीनदा येईल.
तीनदा वेली. आणि ही पुढची?
ते 15 येलेली.
15 दिवस झाले वेली.
15 वेळा येलेली.
15 वेळा वेली.
हा.
15 वेत झाली.
हा, बाय बाय.
आता गाब आहे का खाली आहे?
आता गाब म्हणजे आता कालवड आहे.
कालवड आहे.
हा, कालवड आहे.
कुठल्या वळूपासून?
ते आपला निंबळकर आजोबाचे काळा बैल जे डावलं होतं, पांढरे झाले वासर तिला.
पांढरी कालवड झाली.
हा, कालवड आहे.
कोणती कालवड आहे हिची?
ती जी कालवड
पांढरी, ही पांढरी काय?
ती येली आणा ती.
वेली. काय आहे खाली?
तिला खोंड आहे.
खोंड आहे. कुठल्या वळूपासून खोंड आहे?
पिंटू माळी बैलाच्या.
पिंटू माळी.
हा.
कुठलं, गजाचं का?
गजे गजे बैलाची.
गजाचं खोंड आहे.
हा.
कसलं आहे?
पांढरी.
पांढरा खोंड.
हा, आई.
आईसारखाच झाला.
आईसारखं झाली.
त्या वळूची कालवड आहे ही समोर?
ती काळी?
हा.
ते बघायचं.
हा.
ते आपलं निंबळकर राजू मामा बैलाची.
राजू निंबाळकर यांच्या कोणत्या?
ते काळा निकळ काळा होतं ती बैलाची.
निखळ काळा होता.
हा, ते
त्याचे आहे. काय वय झालं हिचं आता?
वय आता 2-2.5 वर्षाची आहे.
2.5 वर्ष. हिची आहे?
आई ती मोठी काळी आहे.
ही ही पुढची लोडणा बांधलेली.
ते लोडला बांधली. हा, ती गाय.
ही एकदम जुन्यातली, एकदम पातळ कातणीची, एकदम सतेज गाय दिसते ना?
हा, ते गुरात म्हणजे जे निकात.
जुनी खाण आहे एकदम. जुनी खाण आणि एकदम पातळ कातण.
हा.
शांत गाय, चप्पल चलाक बी तेवढेच आणि खुराला मजबूत, एकदम बारीक खुर हरणासारखी.
एक काळं निकळ.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
ती पिंटू माळी बैलाची आहे. ती आपला निंबळकर राजू मामाची नकळ बाई. ती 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 काळ निकळ काळी.
ही ही समोरची?
कुठली ती समोर काळ?
हम्म.
हा, ते पिंटू माळीच्या नाकाकडे गजी आहे.
गजीची आहे ही?
हा, गजी.
हिचं वय काय झालं आता? खूपच सुंदर आणि जुन्यातली गाय, एकदम पातळ कातण, सतेज आणि एकदम नाजूक चेहरा, एकदम बारीक गोल शिंग आणि एकदम खुराला मजबूत, जबरदस्त आणि शांत दूध देणारे गाय ही. ह्या गायी काढलं तर ना 3-3.5 लिटरपर्यंत जाऊ शकतात एक टायमिंगचं. दोन टायमाचं ह्या गायी 6 लिटर 7 लिटर कसं पण दूध देतात जर चांगले सांभाळ सवय लावली.
त्याला म्हणजे संघ संघच असते वासरा.
संघच असते, इथं दूध काढत नाही.
हा, दूध काय करत नाही.
परंतु ह्या दुधाच्या गाया ह्या पहिल्यापासून ह्याचं जर दूध काढलं किंवा ह्या गायींमध्ये सवय लावली ना तर ह्या एक टायमाला 3-3.5 पर्यंत चालू शकतात. सलगर जरी असलं तरी खूप जुना पॅटर्न आहे हा. हिचं चेहरेपट्टी आहे ना बघा, आजच्या जनावरांच्या चेहरेपट्ट्या आणि हिचं चेहरेपट्टी खूप वेगळे आहे. ही आता वेली का गाब आहे?
हा, येली आणा. आणि गाब गेली हा.
आता गाब कुठल्या वळूपासून आहे?
आता आता आपल्या घरात एक कोणतं बैल आहे ते.
घरातल्या?
हा, घरात.
जत. आणि वेली कुठल्या वळूपासून?
आता गेली ते निंबळकर राहतो माझं बैलाची गेली.
आता घरी जे काळा मोर आहे?
हा, काळा मोर.
सोन्या?
हा, सोने.
त्याचे आहे.
हा, ते पांढरं झाले आई सारखं.
ही गाय एक खूप जुन्यात नाही, चेहरेपट्टी खूप सुंदर आहे.
असे महाग शिंग एकदम असणारे कमी अशा गायी दिसतात. आता कुठल्या वळूचे?
ती पिंटू माळी.
पिंटू माळी यांच्या.
हा, ते कोसा एक होतं, ते शिंग मोडके.
कोसा होता शिंग मोडका.
हा, ती बैल.
त्याचे कालवड.
हा. फर्स्ट पहिला आणलीवर आपले काय
घरातला कोसा जत आटपाडी लाईन्स. पहिला रुवेले कुठल्या वळूपासून? कुठल्या वळू?
घरात बैल आहे,
घरातल्याच बैलाची पैदास आहे.
ती बैल.
आणि ही कालवड?
ती एक कालवड आपल्या घरात बैल एक पहिलं होतं, पांढरे बैल, ती बैल.
पहिला बैल घरी होता.
हा, ती घरात.
त्याचे.
हा.
किती वय झालं हिचं आता?
आता वर्षाचा.
वर्षाची.
हा, वर्ष.
बारकी 14 खोंड आहेत एकूण आणि कालवडी 5 कालवडी आणि 14 खोंड आहेत. पाहू शकता गाईकडे चरतायत, मध्ये सगळे लहान पिल्लं घेतलेले आहेत, लहान वासरे सर्व मध्ये घेतलेले आहेत. सुंदर गाय आहेत पाहू शकता. आणि सर्वात निरोगी कळप म्हटलं तरी चालेल सलगरे भागात म्हणलं तर एक दोनच कळप जास्त, म्हणजे तीनच कळप जास्त निरोगी दिसले. हा 65 गायींचा असून सुद्धा, एवढ्या सगळ्या गायी असून सुद्धा सर्वात निरोगी आणि तंदुरुस्त गायी आहेत सर्व वासरांसकट. त्याच्यानंतर जाडराववाडीचा हुलवान यांचा एक कळप आणि कोंगनोळी स्वामी यांचा एक कळप, खूप निरोगी आणि तंदुरुस्त गाई. आता बाकीच्यांकडे कळप आहेत परंतु काहींना शेती नाही आहे, वैरणी चाऱ्याचा प्रॉब्लेम होतो. उन्हाळ्यात दूरपर्यंत नदीच्या भागात जातात, शिरवळ, कृष्णा कोयना पंचगंगेच्या संगम भागात जातात, दानवड, सैनिक टाकळी भागामध्ये जातात. परंतु ह्या मालकांना चारण्यासाठी ह्या भागात एकच कळप असल्याने चारण्यासाठी भरपूर शेती आहे, भरपूर मोकळं माळरान आहे. आणि शिवाय मालकांना पण खूप शेती आहे, वैरण खूप आहे, त्याच्यामुळे सर्व निरोगी तंदुरुस्त गाय आहेत पाहू शकता.
कुठले वयस्क झाले?
वय म्हणजे एक 5-7 येता येईल.
5-7 वेताचे.
आहे.
आता काय झाले का?
आता खोंड आहे त्याला.
खोंड आहे.
हा, खोंड.
कुठल्या वळूपासून खोंड आहे?
ते आपल्या घरात एक बैल होता.
घरातला म्हणजे विकलेला. आणि ही गाय?
ते पिंटू माळी.
पिंटू माळे यांच्या कोणत्या बैलाकडून गाब आहे? कोणत्या बैलाकडून गाब आहे?
ते बंड्याकडे बैल गाव.
बंड्याकडून गाब आहे. तुम्ही गाय भरवताना काय बघता खोंडामध्ये?
ते चेहरा बरा चांगला जातवान बैल बघतो.
म्हणजे काय काय बघता बैलामध्ये, तरी काय पाहिजे बैलामध्ये?
काय आपण एखादी चांगला बैल म्हणजे चांगलं वासरू होते म्हणून ते आपण ते.
नाही, पण त्याच्यामध्ये काय काय बघता, म्हणजे काय?
बैलाचे चेहरा बिरा चांगला असते बैलाचे.
हां, चेहरा फक्त बघून, पण त्याचं बाबा त्याला बट्टा आहे का कुठला, भोवरा, सुळी किंवा असं खूर, कातन, शेपटी, नाक, डोळे, शिंगाची ठेवण, कान मोठे आहेत का बारीक आहेत?
हा.
हां,
वासरू एखादी चांगलं होते म्हणून आशेने धावते आपण.
असं अपेक्षेने धावताय.
हा.
वळू घरी घेऊन येतात का तिथे नेताय?
ए नाही नाही, बैल घेऊन येते घरी.
घरी घेऊन येतात.
घरी घेऊन.
त्याच्यामुळे गाब जायला त्रास होत नाही.
त्रास.
किती महिन्यातनं गाय भरवता? वेल्यानंतर किती महिन्यातनं?
येल्यावर एक महिना वाप करते.
हां.
तर एक महिना 2 महिना जरा खोंड असलं की नाही, जरा एक 2-3 महिना गाव घाल, कालवड असले 2.5 ते 2 महिन्यात गाव घालवते.
म्हणजे कालवड असली की 1.5, 2, 2.5 महिन्यात गाब घालवताय.
लवकर एक दोन हा, खोंड
आणि खोंड असला की 3 महिने, 2.5-3 महिन्यात गाब घालवताय. याच्यामुळे रोटेशन कायम राहतंय का, म्हणजे गाब जायला त्रास देत नाही?
ए काय काय नाही त्यांना. काय एखादी वाप गेली का नाही बा, एक एक वाप गेलो ते 2-3 वाप गेलो मग गाब घालवते.
म्हणजे कसं आहे आता जास्त जर आता एखादं समजा आता इतर जिल्ह्यामध्ये कसं असतं, एक गाय असते, त्याच्यामुळे लोक काय करतात, दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळे 6-6 महिने 7-7 महिने गाय भरत नाही.
हा.
त्याच्यामुळे गाय कसं आहे, गाय परत नंतर गाब जायला त्रास देते.
आपलं कायम काळबाज करत असते, लवकर वाप करते ते आपलं बैल म्हणजे ते गाईला जर लई दिवस थांबले नाही ते दमते गाव.
खाऊन पिऊन फिरून राहिल्यामुळे वेळेत माजाव येतात आणि निरोगी राहतात, खाल्ल्याला पचन होतंय, खुरांची वाढ होत नाही आणि त्यांना जे पिसवा, गोचीड असा ओवा होणे असा काही त्रास होत नाही.
हा, लवकर वाप ते सगळं.
त्वचा निरोगी राहते. घरच्या घरी काय औषध उपचार करता का ह्यांच्यावर, काय लागलं?
तर ते काय औषध म्हणजे एली गुराला खोंडा गुराला एवढं बाडा ठेवते आणि खोंडा गुराला जरा एक 2-3 महिना जर 4 नेटवर्क होतो, खोंडा होतो नेटवर्क, तर एली गुराला एवढं बाडा.
हां हां हां
नाहीतर वैरण ती घरात नाही ह्याला.
लोकांचा संपर्क होय पाहिजे ना, असं लोकांचा संपर्कच करायचा नाही. जनावरं सकाळची सोडली की रानात रात्रंदिवस म्हणल्यावर ते कसं होते, खूप बुजार, जनावरांसारखंच माणूस पण बुजार होते. माणसाचा वारा पडूनच घ्यायला नको म्हणते.
ही समोरचा खोंड
आपल्या घरात एक बैल होतं, ते बैल
घरातला विकला. कुठल्या लाईनचा, कुठून घेतला होता? कुठून घेतला होता घरातला बैल?
ते जतवाले जे बंडगर बसणं घेतलं होतं.
जतचे बंडगर यांच्याकडून घेतला होता. त्याचा ह्याची आई कोणती?
तिची आई पांढरी आहे ती.
लोडनं बांधलेली.
हा, ती
पांढरी जुनी गाय लोडनं बांधलेली. ही काळी मोठी कालवड कुठल्या वळूतले? ही सलगरे राजू निंबाळकर यांच्या कोणत्या निखळ काळा होता त्याचे.
हा, ते पहिले एक होती ती.
हिचं वय काय झालं आता? 3 वर्ष झालं.
हा, 3 वर्ष.
हे किती महिन्यात आता विकाय काढता? ह्याच्यातलं काय खोंड कालवडी काय द्यायचे आहेत का? बारके आहेत.
हा, अजून बाकी.
अजून 2 महिन्यांनी विकाय काढणार. श्रावण महिन्यात काढताय का?
हा, श्रावण महिन्यापासून. हा,
माळात एकदम मनमुराद चरणाऱ्या पाहू शकता, शांत गाय आहेत. हा हा, ही तुमच्या समोर आलेली कालवड राजू निंबाळकर यांच्या कोणत्या वळूची? कोणत्या वळूची? निखळ काळा बैलाची. मग तिची आई कोणते? कोणती ही? हिला आता काय आहे खाली?
आता येईल कालवड आहे त्याला.
कालवड कुठल्या वळूपासून कालवड आहे आता?
ते काळाचे तिचे पहिले घ्यायचे आता.
घरच्या?
नाही, नाही, ते तलगर जायचे.
चल. पिंटू माळी.
हा, आणि आता गाबा निंबाळकर राजू बैल.
पिंटू माळी यांच्या वळू कसल्या कलरची कालवड आहे हिला?
ती कालवड ती पाहिजे.
ही कालवड कुशी हिला आहे. ही कुशी कालवड गजेची का पिंटेची?
हा, बंडेची.
बंडेची कालवड आहे.
हा, बंडे.
बंडेची कालवड ही आहे.
आता आता
ह्याच्या आधी राजू निंबाळकर यांच्या कोशावळ काळ्या बैलाची ती पांढरी कालवड.
काळा काळा बैल. हा, ते एक. आणि आणि गाव आहे काळा बैल.
आणि आता आता कोणाकडून?
ते राजू निंबाळकर.
राजू निंबाळकर यांचा सोन्या काळा मोरा, त्याच्याकडून पुन्हा अजून गाव आहे.
हा, ते. हा, आता दोन.
पाहू शकता गायींचं शेड्यूल. इथं कळपामध्येच कालवड आहे. कालवडीच्या खालोखाल दुसरी ही कालवड साधारण किती महिने झाले आता?
हे 4 महिने.
ही 4-5 महिन्याची. आणि ती मोठी कालवड किती महिन्याची झाली हिची बहीण?
1.5 वर्ष झाली. 1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
हा.
ही 6 महिने.
हा.
आणि परत पुन्हा गाभ आहे अजून?
हा, ते आता परत.
किती महिन्याची गाभ आहे?
आता एक 2 महिना 2.5 महिना झाला असेल आता गाभा.
2-2.5 महिन्याची गाभ आहे. म्हणजे रोटेशन बंद पडत नाही.
कालवड आता लवकर गाभ घालते.
लवकर गाभ. आपलं नाव पत्ता सांगा.
हनुमान सिद्धप्पा माळी.
हनुमंत सिद्धप्पा माळी, गाव मदबावी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. म्हणजे महाराष्ट्राच्या एकदम बाउंड्रीवर.
हा, बाउंड्रीवर आहे.
म्हणजे सलगरेपासून 5-7 किलोमीटर.
हा, 4-5 किलोमीटर.
आणि जांडराववाडीपासून 4-5 किलोमीटर.
3 किलोमीटर होते आपलं.
3 किलोमीटर घर.
हा का?
आणि रोड टच घर आहे तुमचं. मोबाईल नंबर सांगा.
98 44 94 03 47.
98 44 94 03 47. धन्यवाद मला.
आता सगळे ते
पाहू शकता, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.